तुझे दा, दादा तू काय तुझ्या शेतातलं गेट समजायला माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे नाही नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी मार्ग काढाल म्हणून फोन केला माझं काय आहे तुझ्या मी अवकाळीतच आहे मी अवकाच्या बाहेर नाही राहते दादा मी आहे म्हणून फोन केला नाही तर फोन केला असता का नमस्कार मी दिनेश मांगले मी आता एक कॉल रेकॉर्डिंग व्हिडिओसोबत तुम्हाला पाठवत आहे हो ती कॉल रेकॉर्डिंग आहे खासदार ओमराजे निंबाळकर यांची तुम्ही जर त्याच्यातली त्यांची भाषा ऐकली तर तुम्ही विश्वास ठेवू शकणार नाही की ही एका खासदाराची भाषा आहे आज त्यांच्या भावानी एक खूप मोठा व्यवहार चुकीच्या पद्धतीने केला तीन कोटीला माझी फसवणूक केली बँकेचं कर्ज काढून आणि तोच प्लॉट परत दुसऱ्याला विकला त्या संदर्भात मी फक्त ओमदादांना कॉल केला की दादा याच्यावरती बघा नाही तर हा भूखंड घोटाळा होऊ शकतो पण त्या व्यक्तींनी मला काय लेव्हलला जाऊन अपशब्द वापरलेत शिव्या दिलेत हे तुम्ही बघू शकताय यांचे है। खायचे दात एक आणि दाखवायचे दात एक आहेत हे याच्यावर न सिद्ध होत आहे माझ्या जीविताला अक्षरशः धोका निर्माण झालेला आहे है। ह्यांनी तुझ्या नरडीचा घोट घेऊन मा तुला मारून टाकतो मला अशी धमकी दिलेली आहे याच्यामध्ये मी पूर्णपणे मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब आम्ही पुण्याचे कमिशनर साहेब यांना सुद्धा मगाशी मेल टाकलेलाच आहे पण उद्या सुद्धा मी लेखी अर्ज कमिशनर ऑफिसला जाऊन खासदारांच्या विरोधात देणार आहे की हे असं अशोभनीय कार्य एखाद्या खासदाराला एखाद्या उद्योग उद्योजकाला शिव्या देणं कितपत योग्य आहे आणि समोरचा माणूस इतका नम्रपणे बोलत असताना सुद्धा तुम्ही रेकॉर्डिंग ऐका मित्रांनो आणि तुम्हीच ठरवा माझ्या जीवितला धोका आहे मी उद्याच्याला खासदारांविरोधात पूर्णपणे रीतसर तक्रार घेऊन जाणार आहे आणि तुम्ही सगळे नेहमीच माझ्या जशी सोबत असता तसेच नक्कीच पाठीशी राहावेत अशीच मी आपल्याला विनंती करतो धन्यवाद हा तुझ्या तू का तुझ्यातलं का मला रे नाही अहो दा, दादा माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे नाही नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातन मार्ग काढाल म्हणून फोन केला माझं काय संबंध आहे हा तू उद्या जाऊन काय तुमचे तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोललो केलं कोणी तुला जर तिने काय चुकीचं केलं असेल किंवा तू त्यांच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर ऍक्शन घेतील हो चालतंय ना त्यांनी माझ्यावरती घेऊ द्या माझं एक कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांगणं पण तुम्ही म्हणत तुमचा संबंध मी म्हणत नाही आहे त्याच्यात की हा किती छान आहेस ते मला माहिती आहे ना बरं ठीक आहे ओके तू किती छान आहेस ते मला माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा तू किती छान आहेस ते माहित नाही का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला म्हणलं तुम्हाला सांगणं आहे का ना धोकेबाज आहे ते कमी माहित नाही मला मी काय कोणासोबत सोबत धोका दिलेला नाही दादा हा मला धोके दिलेले आहेत उलट मला धोके दिलेले आहेत उलट नाही का मला माहित नाही तुम का तुम्हाला सांगायला हा ठीक आहे दादा नको शब्द नाही तुमचं काय मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही चुकीचं मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा अवकाळी अवकाळीच आहे मी बाहेर नाही राहते दादा मी अवकातीच आहे म्हणून फोन केला नाही तर फोन केला असता का तू काय धमकी देतो काय झमकीचा काय संबंध आहे काय संबंध आहे काय संबंध भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केला तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही सुद्धा आधी तुम मिटिंगला होते एक दोन बिझनेस मिटिंगला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती मला काय त्या माहिती असायचं बरं न सुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांगणं मला काय त्याचं माहिती आहे तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं हां पण मला माहित असायचं तू कसं काय म्हणू शकतो तुम्हाला व्यवहार माहिती आहे म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या भावाच्या व्यवहार माहित नाही तुला माहित आहे तुझ्या भावाचं सगळं हा हां जाऊ दे आता काय हां फोन केला कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला फोन दादा हे बघा तुम्ही तुम्ही एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिवाय देऊ नका पहिल्यांदा तर बरं आम्हाला माहिती माहिती आहे का मला विचारून दिलंस का काय तुम्ही तुला दे म्हणलं का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तो बाग नंतर जाय विचारून केलंस का काय तुम्हाला माहित तुम्हाला माहित नाहीतच का व्यवहार काय तू काय विहू दे कर तुम्हाला माहितच नाहीत का व्यवहार काहीच बा जी अरे काय संबंध आहे तुझं बोलायचं तुझं काय संबंध आहे मला बोलायचं रे दहा तुम्ही शिवाय देऊ नका पाहिजे आ तुम्हाला काय बोललो रे तुम्ही दादा शिव्या देऊ नका म्हणतोय तुम्हाला शिव्या देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला तुला संबंध काय मला फोन करायचा सांग ना बर ठीक आहे काय संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला बर ठीक आहे तुमचा मला काय शिव्या द्यायचा मला शिवाय तुमचा काय संबंध आहे आणि तू काय बोलतो तुम्हाला मला माहिती आहे काय बोलतो मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतो मी तुम्हाला एक प्लॉट दोघा जणांना विकलाय त्यांनी काय ब्लॅकमेल करतो मी एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट दोघा दोघाला विकल्यावरती उद्याच्याला ही जर गोष्ट समोर आली तर मला म्हणून आहे तुम्ही म्हणून मी तुम्हाला फोन केलाय बाकी काय विषय तुला जी करणं शक्य आहे ती करणार तू करायला लागला बर ठीक आहे करतो बरं ठीक आहे करतो काय करायचं मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला हॅलो हा? काय संबंध करायचा नाही संबंध नाही आहे का संबंध बोलायची काही चुकीच नाही तुमची भाषा तुम्ही ऐकवा तुमची भाषा चुकीची बोलायची दादा तुमची भाषा आहे तुम्ही बोलायला तुम्हाला आजपर्यंत बोललेलो आहे काही चुकीचं बोललेलं नाही आम्ही तुम्हाला काहीच चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत तुझ्यासाठी तुम्ही शिवाय कुठ नाही नाही मला बाकीचं काही घेण देण आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय या विषयावर बोलायचंच नाही दादा मला फोन केला उद्या तो म्हणजे मला सांगायचं होतं दिनेश एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं तुम्ही एकदा तरी अरे तुझं तुला तुला वाटतं ना त्याने चुकीचं केलंय केलं वाटत असेल ती बघ केलं तू वाटतं तू बघ हा ठीक आहे मग एवढंच म्हणायचं होताना शिव्या द्यायची काय गरज आहे काय बघणार आहेस का सुपारी देतोस काय कुणाचं काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देताय तुम्ही सुपारी देता काय माझी हा काय करतोस धमकी देतो का मी नाही तुम्ही धमकी देताय दादा तुम्ही देताय धमकी हा हा तू बघा तुम्ही एक नई गोष्ट रेकॉर्ड होती नाही नाही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ते पूर्णपणे अख्खं रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल ऐका संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय भाऊ आहे म्हणून मी फोन केलाय तुमचा भाऊ आहे तुमच्या एक दोन जणांना विकलाय आता थांब काय तुझा आणि त्यांचा व्यवहार किती वर्ष झालं चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झाला सगळं माहिती आहे तुम्हाला पण तुम्ही काय करायला लागले माहिती आम धक्काय लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगाय गेलो तुम्ही माझी आई माय काढायला लागलेत फार सगळी हा तू मोठ्या आवाजात बोलू ना अहो मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही दादा नाही मारून टाका मला शिव्या देऊ नका तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता ना मारून टाकी नरड दाबीन म्हणजे नीच माणूस बघितलं नाही इतकं नीच नाही कोण काय नीच आता सगळे धाराशिवला महाराष्ट्राला कळल राव दे मरुदाय काय म्हणला काय काय तुम्ही शिव्या कशाला देताय मग नाही ना तु काय म्हणत तुम्ही शिव कशाला देताय मला एवढं सांगा तुम्ही शिवकशाला देताय मला आधी तुम्ही शिव्या कशाला देताय पैस हा तू काय म्हणलं मग तुम्ही शिवाय कशाला देताय तुम्हाला नीच म्हणतो तुम्ही किती नाही नाही तुम्ही शिव्या कशाला देताय मग तू कशामुळे फोन लावला सांग ना मला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्याचा एक खासदार आहे त्यांच्या भावात असं असं झालंय तुम्हाला फोन लावायचं नाही का आम्ही काय झालंय काय झालंय एक एक प्लॉट दोघ जणांना विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी जयदानी विकलाय जयदानी विकलाय कुणाच्या नावावर होता प्लॉट दादाच्या नावावर होता कुणाला विकला अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती ऐका एक मिनटं माझा ऐका फक्त समजून घ्या विषय काय तो अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉट वरती माझ्या नावानी आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कुणी जय दादानी लोन कुणी काढलं लोन माझ्या नावा काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँकेत कोणाचा बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते पण लोन ता ता दा दादा एकच मिनिट फक्त पूर्ण समजून घ्या तुझ्या घेतलं दादा ते लोन एका मिनिट हो एका मिनिटात एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिवाय समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पतसंस्थेतनं लोकमंगलमधनं अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डेला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्च करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं ते त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर ते लोन आतापर्यंत भरलं नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणून आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कुणाचा फोन आलेला नाही गीते म्हणून म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन झालेला नाही बर नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आई काढायला लागले राहायची तुझी सांगायची पद्धत काय होती काय दादा मी नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी तुम्ही तुम्हाला सांगतो का तिथे घोटाळा केला भूखंड घोटाळा केला काय बाबा माझं ठीक आहे तू काय भूखंड वाटाळा हा तोच तो भूकंड होतोय ना विषय तोच विषय होतोय मग कर्णतुलॉजी करायची ती का कर्तृजनाची होते ती थी। ठीक आहे दादा ओके तुला म्हणलं का आहे ठीक आहे आपला संबंध आहे ना, ना जाऊ दे मी कॉल परत तुम्हाला करणार नाही महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुक वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद